मिरजेतील बीफ दुकान बुधवारपासून बेमुदत बंद परवानगी असलेली जनावरे खरेदी विक्री बंद मिरज शहर बीफ मर्चंट्स असोसिएशन बेपारी समाजाच्या मेळाव्यात निर्णय बेपारी समाजावरील अत्याचार आणि नुकसान थांबत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा इशारा सांगली कोल्हापूर सातारा कराड चंदगड बेपारी समाज एकवटला असून परवानगी असलेली जनावरे कत्तलीसाठी घेऊन जात असताना मोठ्या प्रमाणात संघटनेच्याकडून धरपकड सुरू आहे त्यामुळे बेपारी समाजाचं मोठं नुकसान होत आहे आणि याकडे शासनाने गांधारीची भूमिका घेतली असल्याने आता बेपारी समाजाने राज्यभर विविध आंदोलने सुरू केली आहेत या आंदोलनाला पाठिंबा म्हणून परवानगी असलेली जनावरे खरेदी विक्री तसेच मिरज शहरातील बीफ दुकाने बेमुदत बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे आज मिरज शहर बीफ मर्चंट्स असोसिएशन जमीयातुल कुरेश मिरज यांनी आयोजित केलेल्या भव्य मेळाव्यात हा निर्णय घेतलेला असून बुधवारपासून हा निर्णय अंमलात आणला जाणार आहे यावेळी कुरेशी समाजाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष हाजी अयुभाई कुरेशी यांनी आंदोलनाच्या भूमिकेबद्दल मार्गदर्शन केले जोपर्यंत बेपारी समाजावर होणारा अत्याचार होणाऱ्या मालाचे नुकसान थांबणार नाही तोपर्यंत बेमुदत आंदोलन सुरूच राहणार असा इशारा मौलाना जुबेर बेपारी यांनी दिला आहे آج جمید القریش میرج کے جانب سے ہمارے حجیب عرفان صاحب قریشی ان کی آواز پر سانگلی ضلع کولہاپور ضلع چندگر اور دیگر آدراف کے تمام احباب یہاں تک کہ ساتارہ اور قرار کے احباب کی تشریف لائے تو جبید القریش کے اندر اس وقت بستی کلو دی گئی اس کا منشا مقصد یہ ہے کہ ہمارے برادری پر بہت ظلم و ستم ہو رہا ہے जानवरों जब लाते हैं तो उनको बहुत स्थिर्म, स्थिर्म, स्थिर्म किया जाता है जानवरों को बाकायदा खींच कर लिया जाता है اور دیا نہیں جاتا اور پرشاشن کے طرف سے اور کاٹنے کے اندر جو ہمیں قوانین کے بعد کاٹنے کی جو پروانگی ہے ان جانوروں کو لانے پر بھی ہم کو ذم کیا جاتا ہے اور راستے میں رکا کر گاڑیوں میں توڑ پھوڑ کی جاتی ہے اور ہمیں ذبح کرنے نہیں دیا جاتا اس لیے ہم جمعیت اہل قریش میرج کی جانب سے اور سونا پور سے ہمارے جمیت کے صدر ایوب صاحب مہاراشٹر کی بھی صدر الحمد تشریف لائے ہم نے اعلان کیا ہے کہ بدھ سے ایشاء बेमुदत दुकाने बंद रहेंगी कारोबार बंद रहेंगे पेरी रिपोर्ट एस एन मराठी सांगली